आमच्या घरातल्याच लॉनवरती बसून हे चणे आणि चिरमुरे हे एकत्र मिक्स करून खायचे. आवडतात कोणाकोणाला तर सांगा, आवडत असतील तर. आमच्या दा हे बघा लॉन सगळी आता छान असं छोटंसं आहे, तेवढंसंच गोल आकाराचं हे तयार केले, एवढं छोटंसं. तर निवांत आता फेरफटका मारत. अंजीर खूप धरलेत आता, खूपच मागच्या वेळीपेक्षा आता जास्त आहेत. आता भरपूर आलेत मोठ्या प्रमाणात. प्रत्येक फांदीला वरपर्यंत पण लागलेत ना. खूप छान वाटतं बागेत फिरायला, कुठेही जायला, म्हणजे वेळ खूप छान असते परिसरात फिरायला आणि निवांत रिलॅक्स वाटतं. आता हे पण दाखवते, गवती चहा सुकून गेलेला, आता परत मस्तच आलाय आता, प परत दुसऱ्यांदा आलाय. मी तुम्हाला आज काय सांगणार होते, भाजी आणायला जाऊ दे किंवा दळण दळायला जाऊ दे. एक मिनिट हा, पहिलं फळ आहे, पहिल्यांदाच लागले ना. लोक काय करतात, जुन्या नोटा द्यायच्या, फसवायचं, किंवा जास्त नोटा असल्या तर नोटेत नोट घालून खपवायची. तर मी एका ठिकाणी गेलते दळण दळायला, तर त्यांनी मला इतकी जुनी नोट दिली दहा रुपयाची. मी म्हटलं आता ही नोट मी कुठं चालवणार, घ्या म्हटलं परत तुमची तुम्हाला, मला काय नको. तर म्हटले कसे नाही घ्यायलाच पाहिजे. तर म्हटलं तुम्ही अहो पंढरीचे वारकरी आहे आणि तुम्हीच असं करताय, तर म्हणजे त्याचा आणि ह्याचा काय संबंध. तर म्हटलं तसं नाही, आता जर मुलं चांगली नसली पोटाला तर माणसं काय विचार विचारतात, हे पोरं कोणाचे आहेत. तसं तुम्ही पंढरीचा जर टिळा लावला असेल तर माणसं नावं ठेवताना कुणाचं नाव घेणार, देवाचंच घेणार ना. तर म्हटले तसं काय नसतं. मग त्याने ती नोट मला नको नको म्हणताना दिली. परत दोन तीन दिवसापूर्वी असं झालं की भाजी घ्यायला गेले, भाजी घ्यायला गेल्यानंतर त्या मावशींना मी म्हटलेलं की मावशी ही नोट खूप फाटकी आणि मी घेतल्यात बऱ्याच, म्हणजे असं जाऊ दे म्हातारी माणसं आहेत आणि कशाला आपण त्यांना त्रास होईल असं आपणच माघार घ्यायची म्हणून मी तर असं करत करत ना माझ्याकडं एक जवळपास दोनशे अडीचशे रुपये होतील इतक्या दहाच्या परत वीसच्या अशा फाटक्या नोटा दिल्यात. तर सांगण्याचा मुद्दा असा की आपण जेवढ्या आपुलकीनं किंवा जाऊ दे माणुसकीनं घेतो तेवढी ती लोकं घेत नाहीत आणि फाटक्या नोटा दुसऱ्यांना देतात. आता ते कुठं खपवणार? मी म्हटलं तुम्हीच खपवा, तुमची पिगमी बिगमी असली तर. तर नाही म्हणे, न्या न्या तुम्हीच न्या. म्हटलं नको मला, अहो असं काय करताय म्हणून. तर नाही नाही म्हटलं घ्या तुम्हालाच ठेवून, तुम्हाला असू दे म्हटलं, तुमच्या उपयोगाला येईल. तर त्यांनी घेतलीच नाही, जबरदस्तीनं दिली. तर असो म्हटलं तुमच्याकडे पिगमी असते तर द्या म्हटलं पिगमीतनं, जाऊ दे खपते तिथं. तर नाही म्हटलं पंपावर द्या म्हटलं, तर नाहीच घेतलं. तर कसं आहे आपण जाऊ दे म्हातारी आहेत, वयस्क आहेत, आणखी जाऊ दे भाजीवाले आहेत म्हणून असं हे करतो, परंतु लोकं त्याचा गैरफायदा घेतात. काही काही असतात चांगली, परंतु काही काही अशी करतात की फसवून नोटा देतात. कधी कधी गडबडीत असेल गिराईक तर एखादी नोट फाटकी तर देतातच आणि कमी पण देतात. आपण पण काही वेळेस मोजत नाही, तर अशी पण लोकं गाठ पडतात. तर काय करायचं अशा लोकांशी कसं डील करायचं ते समजत नाही. असो, ज्याची त्याची कहाणी, ज्याची त्याची कर्म. आपण आपली अंजीर नवीन नवीन सगळ्यांना भरपूर अंजीर लागले. तर जेव्हा तेव्हा खाण्याची मजा खूप आवरच असते. खूप छान लागतात, चविष्ट लागतात. सुपारीचं झाड पण खूप छान झालंय, छान एकदम. मला नवीन संजीवनी आली. खूप सुकलेलं मागच्या वेळी मी दाखवलं होतं तुम्हाला. तर आता त्याचं रूप पुढं पालटून गेलं, छान दिसते एकदम चकाचक. फक्त अजून एक मी दाखवणार आहे तुम्हाला. हे काय आता इडलिंबू अजून याला धरायलाच नाही, परंतु अननस. आणि हे काय याचं ओव्याचं म्हणतायत, पण मला पण काय नक्की माहीत नाही. घरातली सगळी म्हणतात ते ओव्याचं आहे, तळून वगैरे भजी वगैरे करता येतात, पण ते ओव्याचं नाही. बघूया कशाचं असेल ते असेल. ठीक आहे, ओके, धन्यवाद.